उल्हासनगर शहराच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेल्या कलानी कुटुंबाचे महत्त्व प्रत्येक निवडणुकीच्या तोंडावर वाढत असते. त्यात अनेक वर्षे तुरुंगात असलेला सुरेश उर्फ पप्पू कलानी सध्या तुरुंगाबाहेर असल्याने राजकारणात पुन्हा सक्रिय झाले आहे. महापालिका आणि विधानसभेत एकमेकांना सत्तेपासून दूर ठेवण्याच्या राजकारणात भाजप आणि कलानी यांच्यातील वैर वाढले आहे. लोकसभा निवडणुकीत टीओकेने शिवसेना आणि खासदार डॉक्टर shrikant shinde यांना मदत केली होती. त्यानंतर शिंदे आणि कलानी यांच्यातील जवळीक वाढल्याने शहरात दोस्ती का गठबंधनचे बॅनर झळकले होते. नुकत्याच एका धार्मिक कार्यक्रमासाठी शहरात असलेल्या खासदार शिंदे यांनी Omi Kalani यांच्या समवेत एकाच वाहनातून प्रवास केला होता. त्यानंतर कलानी यांनी स्थानिक समस्यांबाबत चर्चा करण्यासाठी शिंदे यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. या पार्श्वभूमीवर भाजपने कलानींचे काही निष्ठावंत गळाला लावत त्यांचा पक्षप्रवेश करून कलानींना धक्का दिला होता. याच दरम्यान अचानक कलानी यांच्या बंगल्यावर शिवसेनेचे स्थानिक नेते आणि कलानी यांनी शिवसेना टीओके युतीची घोषणा केली. त्यामुळे शिवसेना टीओके सोबत एकत्र निवडणूक लढणार असल्याचं स्पष्ट झालं. या युतीबाबत भाजपकडून काय रणनीती आखली जाते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. दुसरीकडे काँग्रेस नेते राहुल गांधी ब्रिटिश नागरिक असल्याचा दावा करणाऱ्या कर्नाटक भाजप कार्यकर्त्याला सक्त वसुली संचालनालयाने ईडी समन्स बजावल्याचे अधिकृत सूत्रांनी शनिवारी सांगितले. एस विघ्नेश शिशिर असे या कार्यकर्त्याचे नाव असून त्याला उद्या म्हणजेच मंगळवारी 9 सप्टेंबर रोजी चौकशी एजन्सीसमोर हजर राहण्यास सांगण्यात आलं आहे. परकीय चलन व्यवस्थापन कायद्याच्या तरतुदीनुसार त्याला या प्रकरणातील सर्व पुरावे आणि कागदपत्रांसह हजेरी राहण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या आरोपांची चौकशी सुरू आहे असं ईडीच्या सूत्रांनी सांगितलं. या प्रकरणाबाबत विचारले असता काँग्रेसने भाष्य करण्यास नकार दिला.